भंडारा शहापूर राष्ट्रीय महामार्गावर प्रवासाचा वेग वाढला असला तरी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी हा प्रवास आता जीवघेणा ठरू लागला आहे. महामार्ग प्राधिकरणाने बसस्थानकाचे निवारे चुकीच्या ठिकाणी बांधल्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज मृत्यूच्या छायेत उभे राहून एसटी बसची वाट पाहावी लागत आहे. प्रशासनाच्या या बेजबाबदार नियोजनामुळे पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या महामार्गावर बसथांबा शाळेजवळ किंवा सुरक्षित अंतरावर असणे अपेक्षित होते. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हा निवारा एका अत्यंत धोकादायक वळणावर उभारला आहे. वळणामुळे वाहनचालकांना लांबून विद्यार्थी दिसत नाहीत आणि वेग जास्त असल्याने अचानक नियंत्रण मिळवणे कठीण होते. सुरक्षित जागा नसल्याने विद्यार्थ्यांना थेट महामार्गाच्या कडेला उभे राहावे लागत आहे. येथील परिस्थिती इतकी भयानक आहे की शाळेतील शिक्षकांना आपले अध्यापनाचे काम सोडून रस्त्यावर उतरावे लागत आहे. लहान मुलांचे प्राण वाचवण्यासाठी शिक्षक स्वतः जीव धोक्यात घालून महामार्गावर उभे राहतात, वाहने थांबवतात आणि मगच विद्यार्थ्यांचा रस्ता ओलांडून देतात. प्रशासनाच्या चुकीची शिक्षा आम्हाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना का, असा संतप्त सवाल शिक्षकांनी उपस्थित केला आहे.
गोवर्धन मुंडले आहे. मी इयत्ता दहाव्या डची विद्यार्थिनी आहे. मी नाना जोशी विद्यालय या विद्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. अ, आम्ही इथे आता बसस्टॉपवर बसची वाट बघत आहोत. काही कधी कधी आम्हाला इथे बसस्टॉपवर दोन दोन तीन तीन तास उभे राहावं लागते. बस बस टायमावर बरोबर येत नाही. कधी कधी आम्हाला अ, सायंकाळचे सहा सात वगैरे घरी जायला वाजतात आणि इथून बसस्टॉप खूप खूप दूर असल्यामुळे आम्हाला राष्ट्रीय हायवेवरच उभे राहावं लागते आणि कधी कधी खूप म्हणजे खूप उशीर होऊन जाते, बस टाईमवर येत नाही.
सर, तुम्ही जे म्हणत आहात ते अगदी बरोबर आहे, कारण की आमचे विद्यार्थी आमच्या शाळेची शान आहे आणि त्या विद्यार्थ्यांची सुरक्षेचा भाग हा आमची जिम्मेदारी आहे. ही जिम्मेदारी आम्ही पूर्ण करण्यासाठी आमचे जे शिक्षक आहे नऊ वाजेपासून येतात, नऊ ते चार वाजेपर्यंत शिकवण्याचे काम करतात आणि चार वाजेनंतर मग पुन्हा विद्यार्थीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ते बसस्टॉपवर थांबतात. इथं त्यावेळेस बसच्या येण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती पण कमीच आहे. आमच्या विद्यार्थ्यांना घरी पोहोचेपर्यंत चार वाजेपासून कधी कधी सात वाजतात, कधी सहा वाजतात. म्हणजेच अनियमितता बसची असल्यामुळे आमचे विद्यार्थी खूप उशिरापर्यंत घरी जातात. मग त्यांचे होमवर्कचा प्रॉब्लेम राहते, होमवर्क बरोबर करू शकत नाही, दिवसभर थकणे, त्याच्यानंतर उशिरापर्यंत जाणे, शिक्षकांना आमच्या त्रास होतो. पण अधिकारी या नात्याने आम्ही त्यांना म्हटलं तर ते त्यांना करतातच, त्यांचे कामं सांगितलेले ते बरोबर करतात. पण समजा शासनाने याकडे लक्ष दिलं तर याची व्यवस्था होऊ शकते. त्या बसच्या बसची फ्रिक्वेन्सी समजा त्या काळात जर चार ते पाचच्या मधात या मधात जर बसची फ्रिक्वेन्सी वाढली तर आमच्या विद्यार्थ्यांची एवढी गैरसोय होणार नाही. एवढंच म्हणायचं.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.